शिवपुराणात सांगितलेले अत्यंत प्रभावी 10 तोडगे. नंबर 1, श्रावण महिन्यातील दशमी तिथीला शमीचे 11, 21 किंवा 51 पाने घेऊन मधात बुडवून भगवान शंकराच्या शिवलिंगावर त्या पानांनी शृंगार करावा. लिंगपुराण सांगते की आपण जेव्हा शमीपत्र मधात बुडवून शिवलिंगावर शृंगार करतो तर भगवान महादेव आपल्याला कर्जातून मुक्त करतात. नंबर 2, शुक्रवारच्या दिवशी शमीपत्राला पहिले शिवलिंगापाशी अर्पण करावे आणि परत ते शमीपत्र उचलून शिवलिंगावर अर्पण करावे. श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्र बोलत अर्पण करावे. शमीपत्र आणि चमेलीचे फुलाने भगवान शिवाचे पूजन केल्याने अपार धनसंपदा मिळते. शिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धन संबंधित सर्व समस्या दूर होते आणि धनसंपत्ती ऐश्वर प्राप्त होते. नंबर 3, सोमवारी शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण केल्याने भगवान shiv आपल्या भक्तांच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर करतात. नंबर 4, डोळ्यांसंबंधित काही समस्या असेल तर महाशिवरात्रीला रात्री 12 वाजता मधासोबत बिल्वपत्र अर्पण करून तो मध एका भांड्यात गोळा करून अवधूतेश्वर महादेवाचे नाव घ्या आणि तो मध डोळ्यांना काजळाप्रमाणे लावा. 3 महिने लावल्यास डोळ्यांच्या दृष्टीसाठी फायदेशीर ठरते. नंबर 5, कुटुंबातील कोणत्याही सदस्याला गंभीर आजार असल्यास शमीच्या झाडाचे फूल घेऊन नीलकंठेश्वर महादेवाचा जप करताना शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर नीलकंठेश्वर महादेवाचे थोडे पाणी घेऊन रुग्णाच्या अंगावर लावावे. या उपायाचा फायदा रुग्णाला होतो. नंबर 6, जर कोणाचे लग्न वेळेवर जमत नसेल किंवा लग्नात अडथळे येत असतील तर कोरड्या नारळाचा गोळा घ्या आणि झाकणासारखा वरून थोडासा कापून घ्या. त्यानंतर ह्या नारळात सत्यनारायणाचा प्रसाद किंवा पंजेरी भरून तो कापलेल्या भागाने बंद करा. हा नारळ पिंपळाच्या झाडाखाली पुरवा. भगवान शंकराच्या कृपेने त्या व्यक्तीचे लवकरच लग्न होईल. नंबर 7, जर तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही सदस्याला अकाली मृत्यूपासून वाचवायचे असेल तर तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात नर्मदा नदीतून निघालेल्या शिवलिंगाची प्रतिष्ठापना करावी आणि दररोज त्यांची पूजा करावी. यामुळे तुमच्या घरात कधीही अकाली मृत्यू येणार नाही. नंबर 8, अमावस्येच्या दिवशी नंदीला म्हणजेच बैलाला गव्हाच्या पोळीपासून बनवलेला लाडू नंदीला जरूर खाऊ घालावा. आपल्या घरात पूर्वी अपघाती मृत्यू झाला असेल त्याला शांती मिळते. नंबर 9, घरात धूप जाळल्याने तंत्रबाधा दूर होते. धूप जाळल्याने घरातील सदस्यांची दुर्घटना होण्यापासून बचाव होतो. ग्रहांचे पूर्व प्रभावाचा असर धूप जाळल्याने कमी पडतो. मंदिरामध्ये धुपाचे दान केल्याने घरातील क्लेश समाप्त होतो. धूप जाळल्यानंतर ती राख जमिनीवर किंवा डस्टबिनमध्ये फेकायची नाही आहेत. धूप प्लेटमध्ये ठेवूनच जाळावा. ह्या गोष्टी सदैव लक्षात ठेवल्या पाहिजेत. नंबर 10, तुळशीच्या खोडापाशील माती जर कोणी आपल्या माथ्यावर लावली तर पाप त्या व्यक्तीला स्पर्श करू शकत नाही. कोणतेही विघ्न घरात प्रवेश करत नाही. तुळशीच्या खोडाजवळील माती आपल्या माथ्यावर लावण्याचा इतका मोठा प्रभाव आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.